प्रत्येकाच्या तुम्हाला माहिती आहे तुमच्या वार्डातल्या प्रभागातले, तर तो अंबरनाथच्या यादीमधला सगळ्यात महत्वाचा तुम्हाला टप्पा येतो. त्यांनी ज्यांनी कोणी नसेल केलं तर त्यांनी ताबडतोब या दोन दिवसामध्ये त्या मतदारांशी पहिले संपर्क साधायचे. सगळ्यात त्याच्यामध्ये तुम्ही प्लस मध्ये येणार आहेत आणि त्याच्यावर वेगळी माणसं सोडा. तर तुमच्या प्रभागामधून बाहेर मतं जे गेलेत ती मतं आणणं हे तुमच्या दृष्टीने पहिले उमेदवारांनी निर्णय घ्या आणि त्याच्यावर पहिलं काम करा. अजिबात त्याच्यामध्ये हलगर्जीपणा नकोय. एकही प्रभागामध्ये अशी हलगर्जीपणा दिसणार नाही, कारण मी माझं राऊंड सगळीकडे चालू आहे. मी कोणालाही विचारेन, कोण कोणाची जर माहिती घेईन आणि मला ती माहिती मिळाली नाही तर त्या उमेदवाराला त्रास होईल. सगळ्या उमेदवारांना स्पष्ट वॉर्निंग आहे तर त्यांनी आपल्या पहिले ॲपवरून सगळे लगेच बाहेर मतदार किती गेले त्याची माहिती काढा आणि त्याची सुरुवात करा त्या ठिकाणी. आहेत ना सगळ्यांच्याकडे ॲप पण? उद्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी तुम्हाला तातडीने बोलवण्यात आलं. त्याचं कारण असं की आता तीन वाजता आम्ही बसलो होतो, म्हणतो तीन साडेतीनला, आणि रात्री माझं बोलणं झालं होतं सीएम साहेबांच्या बरोबर, पण अजून हो ना चाललं होतं. दुपारी त्यांना आग्रह केला का कोणत्याही परिस्थितीत आलंच पाहिजे आणि तीन वाजता त्यांनी आपल्याला ताबडतोब हो सांगितलं आणि उद्या सात वाजता राज्याचे मुख्यमंत्री अंबरनाथला येतात. सहा वाजता सहा वाजता आपली तयारी कशी असावी यासाठी तुम्हाला सगळ्यांना तातडीने बोलवलंय. आपण या बैठकीसाठी उपस्थित असलेले माझे सहकारी आपले गुलाबराव करंजले पाटील, त्याचबरोबर गायकवाड, आपले आरपीआयचे सगळे नेते, त्याचबरोबर सर्व उपस्थित असलेले उमेदवार, पत्रकार, जमलेल्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे निवडणूक आता फक्त आपल्या हातामध्ये पाच दिवस आहेत. यामध्ये तुमच्या आता आजचा आणि उद्याचा दिवस, आज सुद्धा तुम्ही प्रचाराला जावा लवकर म्हणून तुम्हाला तातडीने बोलवलं, परत तुमच्या अडचणी यायला नको, कारण उद्या संध्याकाळ आपली त्याच्यामध्ये जाईल. उद्या माणसं अन्नाला पण आपल्याला त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना राबायला लागणार आहे. मी काही या दोन तीन सूचना केल्या, त्याच्यावर पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी आज परत अभ्यास करा. कोण यादीचा अभ्यास कोण करतोय त्याला पहिले तुम्ही हे विचारून घ्या. बऱ्याच वेळेला उमेदवार माना हलवतात आणि प्रत्यक्ष यादीच माहीत नसते. असं घडता कामा नये. कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांनी तिथशी त्याच्यावर लक्ष देऊन आपल्याला त्या याद्यांचा पूर्ण अभ्यास केला पाहिजे आणि केला असेल त्यांनी ती मतांच्या याद्या काढून आपण किती लोकांशी जोडले गेलो बाहेर त्याची जबाबदारी प्रथम सगळ्यांनी त्याच्यामध्ये टाका. म्हणजे तो तुम्हाला प्लसचा मतदार आहे.
जेवढे बाहेर गेलेले आहेत ना ते तुमचे मतदार आहेत म्हणून त्यांनी त्यांना बाहेर टाकलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना आणणं हे आपलं महत्वाचा टप्पा आहे. त्याच्याकरता सगळ्या उमेदवारांनी ते मतदार हे आणलेच पाहिजेत. आपण सगळ्यांनी त्या पद्धतीने करावं अशी माझी तुम्हाला स्पष्ट सूचना आहे. आर पी आय तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे बरोबर आहोत. पण तुम्ही फिरताना मतदारांना भेटताना काय जे तुम्हाला सांगायचं असेल तर तुमच्या वार्डाच्या दाखवण्यासारखं खूप आहे. मी आता फिरतोय ना अंबरनाथमध्ये, काही बदल नाही. सत्ता कोणाची होती? शिवसेनेची. आमदार कोणाचा? खासदार कोणाचा? एवढं मोठं तुम्हाला हत्यार असताना तुम्ही कशाला विचार करता? काय लावलेत अंबरनाथचे देव हे तुम्ही सांगायचा. नुसत्या फक्त घोषणा या जनतेला चालत नाही. सर्वसामान्य माणसाला काय हवं आणि उमेदवार कसा असावा, तर आज तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांनीच आपल्या उमेदवार अध्यक्षपदाचे जे आहेत त्यांचं स्पीच पण ऐकलंय आणि तिची धडपड पण ऐकली. मी स्वतः पण हैराण झालो, आमची मुलगी आहे ती तशी, त्यामुळे ती फार अगदी पहिल्यापासून माझं त्या घराशी नातं आहे, लहानपणापासून ती त्या परिवाराचं माझं नातं आहे. जसं गुलाबरावांचं आहे त्याच पद्धतीने त्यांचं सुद्धा आहे. एक एवढी चुणूक आहे तिच्यामध्ये, तर तिचा एक स्लोगन तिने खूप चांगला अंबरनाथकरांना भावतोय. तो काय स्लोगन आहे? ह्या या या याच्यामध्येच तुम्हाला सांगतो ना, यांची सत्ता उलटून जाईल. तो तुम्ही लोकांच्या पर्यंत एकच सांगा का आमच्या अध्यक्षाचा एकच स्लोगन आहे, त्या त्याच्यावर फक्त करा. एवढ्या चांगल्या विचारातून तुम्हाला लोकांच्याकडे ते पोहोचायला चांगलं साधन दिले तिने. आणि असं नाही, ती ती ज्या वेळेला बोलते ना ते भावनेनं, मनापासून भावनेतून बोलते ती. अगदी एक तळमळ तिच्या मनात तयार झालेली आहे. एक मला वाटलं नव्हतं एवढी ती पटापट तयार होईल, पण अंबरनाथला एक चांगलं नेतृत्व मिळतंय. आपल्याला तुम्हाला सगळ्यांना काम करायला, तुम्ही नगरसेवक होणार आहात, पण तुम्हाला नगराध्यक्ष तुमच्या विचाराचा नसेल तर त्याच्यामध्ये अडचण निर्माण होतात. आहेत जुने लोक, त्यांना अनुभव आहे. फक्त नावाला नगरसेवक होऊ नका, सत्ता आली पाहिजे. यासाठी तुम्ही सगळ्यांनी जी मेहनत करायची ती आता एवढ्या अगदी टोकाला जाऊन करा आणि कोणी खोटी माहिती देऊ नका. ज्या ठिकाणी काही माणसं तुम्हाला विचारला येतील, मी आपल्याला बऱ्याच ठिकाणची माणसं टाकलेली आहेत, त्यावेळेला त्यांना खरं सांगा. तुम्हाला अडचण असेल तर अडचण सांगा, पण उगाच फुगून काही सांगू नका, कारण तो फुगा एकवीस तारखेला परत फुटणार आहे. त्यामुळे तसंही नको व्हायला, आपल्याला त्याच्यावर तयारी जर करायची असेल तर ते खरी वस्तुस्थिती तुम्ही सांगा. नक्कीच त्याच्यातून मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. निवडणूक जिंकण्यासाठी आपण उभे आहोत.
मगाशी तुम्ही जे माझं सांगितलंय अगदी वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. मला अजूनपर्यंत हार ही कधी आजपर्यंत मला माहितीच नाही, कधीही नाही आजपर्यंत तुम्हाला तो. अगदी गुलाबराव माझ्या बरोबर पहिल्यापासून सरपंचापासून आम्ही संघर्ष, त्या टायमाला तर आम्हाला कोणाच्याच मदती नव्हत्या. आम्ही सहज आमच्या सगळी मुलं मुलं सगळे लढत होतो. मी तरुण ते तरुण होते आणि मग काय बघायला नको, झंझावात असाच आमचा. पण तिथपासनं जो विजयाचा घोडदौड आहे ते आजपर्यंत कोणी थांबवायची हिंमत नाही. सगळे हौशे गौशे नवशे माझ्या विरोधात एक होतात, पण मतदार माझा मी टिकवून ठेवलेला आहे. आणि त्यामुळं तुम्हाला तुमचा मतदार टिकवा. तुम्ही मतदार बांधण्याला उलट अंबरनाथकरांना पहिली संधी मिळालेली आहे. कसली? आजपर्यंत अंबरनाथला कमळ निशाणीवर मत मिळालंच नव्हतं, बरोबर आहे ना? मग आज ही संधी अंबरनाथकर सोडणार नाही. आणि अंबरनाथची मंडळी खूप सुज्ञ आहेत, त्यांनीच मला घडवलंय. पहिला आमदार मला अंबरनाथकरांनी केलंय, त्यामुळे मला खात्री आहे. आणि मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो की इथं अध्यक्ष तर होतीलच आपल्या, पण महत्वाचं का तुम्ही मेजॉरिटी आणाल एवढा माझा सुद्धा विश्वास आहे. मनापासून सगळ्यांनी करा. उद्याच्या सभेसाठी आपल्याला दहा हजाराचं मॉब जमल, ग्राउंडवर आपल्याला दहा हजार माणसं करायचे. तुम्ही तुमची तयारी आता पाहिजे की कशा पद्धतीने आजच तुम्ही सांगायला पाहिजे तुमच्या प्रत्येकाच्या वार्डातून किती महिला किती कार्यकर्ते असे येणार आहेत, त्याची तुम्ही सगळ्यांनी जाताना किंवा संध्याकाळपर्यंत फोनवरून सांगा, आपल्याला तो अंदाज आला पाहिजे किती लोक जमतात ते. दहा हजाराच्या कमी नाही. पहिल्यांदा मुख्यमंत्री निवडणुकीसाठी अंबरनाथला येतात आणि ते येतात ते असं नाही व्हिजन घेऊन येतात. बदलापूरच्या सभेला आले होते, गुलाबशेठ होते त्या ठिकाणी. आम्ही त्या ठिकाणी मागण्या मान्य मागितल्या. अधिवेशनमध्ये मला बोलून घेऊन त्यांनी ज्या महत्वाचे टप्पे होते बदलापूरचे त्याला मंजुरी दिली. आणि असं नाही की नक्कीच नगराध्यक्ष होईल, त्याच्यानंतर जे लागेल ते मी द्यायचा प्रयत्न करेन. उद्याचा सुद्धा तुम्हाला शब्द तेच देतील की अंबरनाथचा बदल घडवायचा आहे, अंबरनाथच्या बदलासाठी मी आलोय आणि तो बदल तुमच्या रूपाने हवा. तुम्ही मेजॉरिटी आणा, अध्यक्ष आणा, मुख्यमंत्री तुमच्या बरोबर राहतील हा विश्वास तुम्हाला ते देतील मी देण्यापेक्षा. आणि म्हणून आजपासूनच तुम्ही अशा प्रकारचं कामाला सुरुवात करा. उद्याची सभा पहिल्यांदा आपल्याला सक्सेस करायची, कारण आपल्या वार्डातले लोक येणं हे तुमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. तेवढ्या घरांच्या पर्यंत तुम्ही पोहोचणार आहात. तो एकेकाला सांगत सुटला, पाचशे माणसं आणली तर हजार घरांच्या पर्यंत तुम्ही जाल.
माणूस गेल्यावर सांगणार आहेत मुख्यमंत्र्यांनी अशा अशा प्रकारचं भाषण दिलं. एक चांगला संदेश तुमच्या वार्डामध्ये प्रचारापेक्षा जातोय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं नाव हे तुम्हाला कल्पना आहे की एक वेगळ्या विचाराचं नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं आहे आणि त्या विचाराचे खऱ्या अर्थाने तुम्ही प्रभावित झाले पाहिजेत. यासाठी तुम्हाला तातडीने तशी सभेसाठी बोलवलं आणि तुम्हाला या सूचना दिल्यात. तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर त्या जरूर विचारा आणि नंतर लगेच तुम्ही निघून गेले तरी चालतील, आम्ही आमचं नियोजन करतो. गावदेवीला बरोबर सहा वाजता तुमची सगळी लोक आली पाहिजेत.
ईस्टला, वेस्टला नाही.
हा, दोन आहेत त्या बाजूला पण आहे का?
तिकडे गावदेवी आहे.
हा, मग इथं आपल्या पोलीस स्टेशनच्या बाजूला, सगळ्यात महत्वाचा पोलीस स्टेशनच्या बाजूला, त्यामुळे पोलीस स्टेशनच्या बाजूला तिथशी सगळ्यांना तुम्ही हे देऊन टाका. आणि आता तुमच्या वार्डामध्ये जेवढा प्रचार करणार आहेत का उद्या मुख्यमंत्र्यांना ऐकायला तुम्ही या, तो आज प्रचाराचा तुमचा जो टप्पा आहे तर आजच्यामध्ये ते करा, अशा प्रकारची तुम्हाला सूचना करतो. मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो, यशस्वी व्हाल आणि नक्कीच आरपीआय तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आहे, ते मनापासून अंबरनाथला सुद्धा मदत करतील, विविध संघटना सुद्धा तुमच्या बरोबर येतील आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल. आपण सगळ्यांनी चांगलं काम करता, त्यात अजून भर टाका अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.